आमच्याबरोबर आज अ, पंचायत समितीतले ट्रेनर नवनाथ सर आहेत. तर सरांनी अ, सर काय सांगाल तुम्ही? आज सांगितलं की अ, प्रत्येकानं सायकल सायकलिंगला आल्यानंतर आमच्या ग्रुपला तुम्ही काय सांगाल की सुरक्षेसाठी हेल्मेट बाबत तुम्ही बोला.
अ, खरं तर सायकलिंग हा जगातला सर्वोत्तम असा व्यायाम आहे आणि हा गुड मॉर्निंग क्लब विट्यातला हा सायकल ग्रुप आता मोठा होत चालला आहे आणि अ, संख्या तुम्ही आता बघितली तर एक वरून आता जवळजवळ चाळीस पन्नासकडे संख्या गेलेली आहे. आणि अ, सर्वांना एक आव्हान आहे, अ, पर्यावरण वाढीचं असू दे किंवा आपल्या आरोग्याच्या दृष्टीने असू दे, आपल्याला सायकल चालवताना हेल्मेट खूप महत्वाचं आहे आणि हेल्मेट एक हेल्मेट साधं आपला जीव वाचते. आपण अ, दहा किलोमीटर पासून शंभर किलोमीटर पर्यंत जरी गेलं तरी हेल्मेट अत्यंत महत्वाचं आहे.
अ, तुम्ही रोज अ, सकाळी असता, आमचा ग्रुप तुम्हाला अ, भेटतो.
हो हो.
आमच्या ग्रुपला तुम्ही अ, काय सांगाल, म्हणजे तुम्हाला कशी वाटते संकल्पना आमच्या ग्रुपची?
हा संकल्पना खूप छान आहे. हा एन्जॉईंग राईडचा प्रकार आहे आणि सायकलिंगमध्ये वेगवेगळे प्रकार असतात. हा सुरुवातीचा एंट्री लेवलचा हा ग्रुप आहे आणि अ, हे सायकलिंग आणि तुमचा एन्जॉय ह्या दोन्हीचा संगम झालेला आहे. म्हणजे फक्त सायकलिंग केलं, खूप राईड केली अ, तर अ, तुम्हाला शारीरिक क्षमता वाढेल, मात्र आनंद मिळेल असं नाही. मात्र हा तुमचा हा ग्रुप आहे, हा दोन्ही दोन्ही साध्य करणार आहे आणि जीवनामध्ये आपल्याला आनंद मिळायचा असेल तर सायकलिंग हे करणं अत्यंत गरजेचं आहे. ठीक आहे.
बघा, आज आपल्याला अ, सरांनी सांगितलं की तुमचा हा ग्रुप अ, सायकलिंग आणि आनंद या दोन्हीचा अ, सुरेख संगम आहे. पण तरी आम्ही अजून आमच्या ग्रुपमध्ये विटेकर परिसरातील सगळ्यांना सांगतो की तुमची काही जुनी पुराणी सायकल अ, मोडलेली असेल ती दुरुस्त करा किंवा मित्राची घ्या किंवा नवीन घ्या, परंतु आमच्या सायकल ग्रुपला जॉईन घ्या आणि जीवनाचा.